आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
समृद्धी प्रकाशन, स्वप्नपूर्ती फाउंडेशन कोल्हापूर, जिद्द फाउंडेशन कोल्हापूर, वेद फाउंडेशन इचलकरंजी, स्वामी एंटरप्राइज कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दसरा चौक कोल्हापूर येथे शाहू स्मारक भवन सभागृहात आई महालक्ष्मी संमेलन संपन्न झाले. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोल्हापूरच्या कणखर मातीत हे संमेलन प्रख्यात चित्रपट अभिनेते संजय खापरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. करवीर निवासस्थानी महालक्ष्मी अंबाबाईच्या पुण्यनगरीत विविध क्षेत्रात पुरोगामी समाजसेवेची परंपरा जपणाऱ्या उत्तुंग व्यक्तिमत्वांचा सन्मान सोहळा लक्षवेधी ठरला. या प्रसंगी नव्वदहून अधिक मान्यवरांचा लक्षवेधी सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर चित्रपट अभिनेते संजय खापरे, उद्योजिका तथा सामाजिक कार्यकर्त्या पूनम मोरे, समृद्धी प्रकाशनाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात, स्वप्नपूर्ती फाउंडेशन कोल्हापूरचे डॉक्टर मोहन गोखले, पुणे येथील प्रसिद्ध चित्रपट निर्माता लेखक संदीप राक्षे, न्यूज आखाडाचे पत्रकार विनोद नाझरे, वेद फाउंडेशन इचलकरंजीच्या डॉक्टर रजनीताई शिंदे, जिद्द फाउंडेशन कोल्हापूरच्या गीतांजली डोंबे आदी मान्यवर उपस्थित होते. कुडाळ येथील फुगडी संघाने उत्कृष्ट फुगडी सादरीकरण केले. या शानदार नृत्यातून मनोरंजन आणि प्रबोधन यांचा मेळ घातला. नृत्यातून लोकपरंपरेचे दर्शन घडवत सामाजिक प्रश्नांवर नकळतपणे प्रबोधन केले. उपस्थितांनी फुगडी नृत्याची वाहवा केली. पाहुयात ते क्षण.
या फुलपाखरू फुगडी खेळूया, चला आपण खेळूया. महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, बाबा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन खेळूया, अडबळ गुम खेळूया, चला ग सयांनो खेळूया. परिवर दिवा कसा लावू ग दिवा कसा लावू, फडबळ गुम फडबळ गुम, मोबाईलवर बोलू की वाहन चालू, हे असं वागू की आम्हाला बोलू, जीवन आहे बहुमोल. जाऊची करतीच सारी येते पावसाच्या सरीवर सरी, पीक शेतात येईल सोन्यापरी, आनंदाने नाचेल शेतकरी. झाडे लाव ग पोरी, झाडांना हार मारी. सत्ता जात पात नाही म्हणता, जातीचं प्रमाणपत्र का मागतात? किकीचं पानबाई की सागर मासा सुसू. अग पोरीनो जपून पाऊल टाका, सैराट होऊ नका, प्रसंग येईल बाका. आई बाबांची आबरू तुम्हीच राखा, त्याच्या स्वप्नांना तुडवू तुम्ही नका.
अग अग पोरी वाला एस एम एस पाठवा. हैया हो हैया हो. पहिला माझा संदेश ग, झाडे लावा झाडे जगवा. दुसरा माझा संदेश ग, पाणी अडवा पाणी जिरवा. तिसरा माझा संदेश ग, शौचालयाचा वापर करा. चौथा माझा संदेश ग, भ्रष्टाचाराचा निषेध करा. सहावा माझा संदेश ग, स्त्री भ्रूण हत्या थांबूया. सहावा माझा संदेश ग, अंधश्रद्धा निर्मूलन करा. बैठक भैया होया या होया, गौरीला जागूया. असं गौरीला करता जागर, कशी घुमविली हो घागर. असं गौरीला करता जागर, कशी घुमविली हो घागर. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाजू दे. या नाचून बाई माझी दमू दे, आत जीव यो रमू दे. नाचून बाई माझी दमू दे, आत जीव यो रमू दे. शारे माझ्या मायरा.
मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात यांनी केले. यावेळी मान्यवरांचा सन्मानचिन्ह, ट्रॉफी, शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. समृद्धी प्रकाशनाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात यांनी प्रास्ताविक भाषण केले. चित्रपट अभिनेते संजय खापरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली, त्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. त्यानंतर विविध क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेणाऱ्या व्यक्तिमत्वांना सन्मानित करण्यात आले. गौरविण्यात आलेल्या गौरवमूर्तींच्या डोक्यावर भगवे फेटे बांधण्यात आले होते, तर काहींना पुणेरी टोप्या परिधान करून सन्मानित करण्यात आले. पाहुयात या गौरव समारंभाचे सोनेरी क्षण. आपल्या क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्रातील नव्वदहून अधिक व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. शिवाय अतुलनीय कार्य करणाऱ्या संस्थांना देखील मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या संमेलनात राज्यातील विविध ठिकाणाहून सत्कार मूर्ती आल्या होत्या. काही सत्कार मूर्तींच्या समवेत संघटनांचे अन्य पदाधिकारी तसेच काही बरोबर परिवारातील सदस्य तर काही सोबत मित्रपरिवार आला होता. त्यामुळे सभागृहात एकच गर्दी झाली व संमेलनाचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी कोल्हापूरच्या पुण्यभूमीत करवीर निवासिनी आई महालक्ष्मी अंबाबाई यांच्या पवित्र नगरीत गौरव होण्याचे भाग्य लाभल्याने सत्कार मूर्तींच्या चेहऱ्यावर आनंदी भाव दिसत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि राजर्षी शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रसिद्ध कोल्हापूर नगरीत सन्मान होणे हा देखील अभिमान वाटणारा आणि अविस्मरणीय क्षण आहे. विविध क्षेत्रात अथकपणे कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान होत असल्याचेही क्षण आपण पाहतो आहोत.
कर्तृत्वाची दखल घेतली जात असते, आपण मात्र आपल्या क्षेत्रात कार्यरत राहिले पाहिजे. या संमेलनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा हा प्रेरणादायी मेळा जमला. पाहुयात हे क्षण. या संमेलनाच्या सत्कार प्रसंगी चित्रपट अभिनेते संजय खापरे यांनी मनोगत व्यक्त केले. पाहुयात काय म्हणाले संजय खापरे.
आणि अशा भूमीमध्ये आम्ही सातत्याने येतो. मग शूटिंग असेल, नाटकाचे शोज असतील, त्या निमित्ताने येत असतो. आणि आज तर अंबाबाईच्या स्वरूपात एक पुरस्कार सोहळा सुद्धा आपल्याला इथे साजरा होतोय. त्यामध्ये स्त्रियांचा सन्मान केला जातोय. नेहमीच एका कर्तव्यवान पुरुषाच्या मागे नेहमी स्त्री असते, पण आज बघितलं की एका स्त्रीच्या मागे संपूर्ण कुटुंब आहे. असे सगळी कुटुंबच्या कुटुंब इथे आलेली बघितली. आणि स्त्री शक्ती म्हणजे काय, एक वादळ असतं. पण खूप छान झाला कार्यक्रम. कोकणातली कलाकार मंडळी इथे बघायला मिळाली. आमचे सातत्याने इतक्या उत्स्फूर्तपणे निवेदन करणारे आमचे सर आहे, यांना भेटता आलं या निमित्तानं, हा एक वेगळा आनंद आहे. आणि नाझिरे सर, आम्ही सातत्यानं कुठे ना कुठे सिनेमाच्या प्रमोशनला भेटत असतो. ते पत्रकार आहेत, पण पहिल्यांदाच कुठल्या तरी एका पत्रकार मित्रांनी मला कुठल्या तरी कार्यक्रमाला बोलवलं होतं, हा कार्यक्रम. आणि त्या छोट्या मुलीचं म्हणजे शिवरायांप्रतीचं असलेलं प्रेम इतकं आहे की मला असं वाटतं ना, हे तिच्यात आहे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं ते गर्भसंस्कार झाले असतील, ते आईत असतील म्हणून ते मुलीत आली असं मला वाटतं. नुकताच आम्ही सिनेमा केला होता, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. या सिनेमामध्ये मी हंबीरराव मोहित्यांची भूमिका केली होती गेल्या, आणि तो हिंद सिनेमा हिंदीत सुद्धा रिलीज झाला आणि मोठ्या प्रमाणावर बिग बजेट मराठीचा सर्वोत्कृष्ट सिनेमा मी आजवर पाहिलेला मराठी चित्रपट जो छत्रपतींवर, मग ते संभाजी महाराज असो किंवा छत्रपती शिवराय असो, यांच्यावर झालेला मराठीतला सध्याच्या काळातला सर्वोत्कृष्ट सिनेमा. मी माझ्या सिनेमाबद्दल प्रमोशन करत नाहीये, पण खरोखर तो सिनेमा तुम्ही आवर्जून बघा, तुम्हाला कळेल. आत्ता जे सध्याचे तानाजी वगैरे जे सिनेमे आले होते त्या लेवलचा तो सिनेमा कुठेही निर्मात्यांनी हात आकडता घेतला नाही, इतका खर्च करून. आणि महत्वाचं म्हणजे मला त्या दिवशी आम्ही जस्ट पार्टी करत होतो, पार्टी म्हणजे काय, जेवायला गेलो होतो कुठेतरी चित्रपटाच्या प्रीमियर नंतर. त्यांनी फक्त एवढ्यासाठी तो सिनेमा केला, त्यांची मुलं इंग्लिश मीडियममध्ये जात होती, तिकडे आपला ब्रिटिशांचा इतिहास सांगितला जातो, अजून काही त्याच्या पूर्वीचा इतिहास सांगितला जातो, पण आपले महाराष्ट्रातले इतके मोहरे इतकी रत्न आहेत की त्यांचा इतिहास आपल्यापासून का आम्हाला हे कधी बघायला मिळालं नाही. केवळ त्याच्या पोटी त्या निर-, त्याच्या वडिलांनी, म्हणजे ते आमच्या चित्रपटाचे निर्माते, त्यांनी हा सिनेमा निर्माण करावा असा वाटला होता. ही फार मोठी गोष्ट आहे. आणि असे निर्माते आपल्या केवळ आणि केवळ महाराष्ट्राच्या मातीमध्येच जन्माला येतात आणि म्हणूनच ही सगळी रत्न या स्त्रियांच्या स्वरूपात असलेली असे अगणित हिरे आपल्याला बघायला मिळतात. खरं तर मला असं वाटतं ना, अं, अनेक लोक काम करत असतात, पण प्रत्येकालाच ते काम करावंसं वाटतं असं नाही. अशी काही नेमकीच माणसं असतात, म्हणूनच त्यांना आपल्याला अनेक खड्यांमधला तो एखादा हिरा असतो आणि ते हिरे आपल्या इथे एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. सगळ्याच क्षेत्रातले अभिनय असो, समृद्धी प्रकाशन आणि स्वप्नपूर्ती फाउंडेशन कोल्हापूर आणि जिद्द फाउंडेशन कोल्हापूर, वेद फाउंडेशन, असं किती जणांची नावं घ्यावी, स्वामी एंटरटेनमेंट, ह्या सगळ्यांनीच फार मोठं, म्हणजे तुम्ही तर कार्य केलेलंच आहे, पण अशा हिऱ्यांना शोधून काढून त्यांचा सत्कार करावा असं वाटणं हे सुद्धा मोठी गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्यांनी जी काही कोविडमध्ये किंवा अजून कशा कशामध्ये कामं केलेली आहेत, कोणीही मला असं वाटत नाही की कोणीतरी आमची दखल घ्यावी, कोणीतरी आम्हाला पुरस्कार द्यावे यासाठी त्यांनी केलं नाही. आपलं समाजाप्रती असलेलं योगदान एक माणूस म्हणून काय असायला हवं ते ह्यांनी दाखवून दिलंय. मला असं वाटतं त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. एंटरटेनमेंटच्या ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनीच सर आम्हाला तुम्ही ह्या अशा कार्यक्रमात सहभागी करून घेतलं, खरं तर हा आमचा मोठा सन्मान आहे.
यावेळी उद्योजिका पूनम मोरे यांनी मौलिक विचार मांडले.
या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्राध्यापक रुपेश पाटील यांनी केले. अभिनेते संजय खापरे यांनी त्यांचे कौतुक केले. संमेलनाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक नरेंद्र चव्हाण यांनी केले. कार्यक्रम पार पडल्यानंतर काही निवडक सत्कार मूर्तींच्या प्रतिक्रिया पाहूया.
आज आई महालक्ष्मी संमेलन कोल्हापूर दोन हजार चोवीस येथे संपन्न झाला. या संमेलनामध्ये अ, जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक अन्वी घाटगे यांना ग्रेट महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संमेलन अत्यंत नियोजनबद्धरित्या पार पडल्याबद्दल आई महालक्ष्मी संमेलनाचे सर्व आयोजकांचे मनस्वी ऋणानुबंध. धन्यवाद.
सुंदर असा एक कार्यक्रम फार सुंदर झाला. या ठिकाणी सुद्धा मला अध्यात्म सेवा पुरस्कार गौरवपूर्वक या झालेला आहे. फार आनंद वाटला. असंच आयोजन प्रत्येक वेळेला करून समाजाला असं सुंदर मार्गदर्शन करावं ही विनंती.
कार्यक्रम म्हणजे असं अपेक्षित नव्हतं की इतक्या संख्येने अ, सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं असेल, पण खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि अ, सगळ्यांचं कौतुक झालं, प्रोत्साहन दिलं गेलं. त्यासाठी मी अ, आयोजकांचे सगळ्यांचे आभार मानते आणि अ, अतिशय मस्त कार्यक्रम झालेला आहे. Thank you.
पुरस्काराचे संयोजक खरात सर, त्यानंतर त्यांचे सगळे टीम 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 वर्कर व टीम संयोजन सगळ्यांचे मी आभारी आहे. हा मला पुरस्कार मिळाला, खूप खूप आनंद आहे. या पुरस्काराचं फार महत्त्व आहे आणि.
Number one Nirdhar news, Kolhapur.